सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमची स्वतःची गाडी आहे, तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहात, तुमच्या गाडीचा चांगला इन्कम होत नाही तर करा ही सेवा, वाहन रक्षण सेवा. तर मित्रांनो, तुमची स्वतःची गाडी आहे, तुम्ही स्वतःच ड्रायव्हर असाल तर वाहन रक्षण सेवा करा. आपले स्वतःचे वाहन असेल तर दर अमावस्याला स्वच्छ धुवावे. गाडीच्या सीटखाली पांढऱ्या कपड्यात शुभ्र जाड मीठ भरून ठेवावे, म्हणजेच मोठं मीठ, व एका कोपऱ्यात तारेने बांधून ठेवावे. दर अमावस्याला गाडीवरून नारळ उतारा करावा व उतारा करताना पुढील मंत्र बोला. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः असे म्हणत सात वेळा उतरवून नारळ कचराकुंडीत टाका किंवा बाजूला टाका. दर पौर्णिमेला हातात पांढऱ्या मोहऱ्या घेऊन त्यावर अकरा वेळा वल्लगा सूत्र म्हणून त्या मोहऱ्या पिवळ्या कपड्यात ड्रायव्हरच्या सीटखाली ठेवाव्या. पुढच्या पौर्णिमेला त्यावर फक्त अकरा वेळा वल्लगा सूत्र वाचावे, मोहऱ्या बदलू नयेत. तसेच वाहन सौख्य यंत्र, मारुती यंत्र, महामृत्युंजय यंत्र विधिवत रुद्राभिषेक करून सिद्ध सिद्धी सिद्ध करावे. त्यापैकी मारुती यंत्र खिशात ठेवावे व वाहन सौख्य यंत्र आणि महामृत्युंजय यंत्र वाहन मीटर बॉक्सजवळ ठेवावे. श्री स्वामी समर्थ महाराज यांचा फोटो किंवा मूर्ती समोर ठेवावी. तसेच मागे डिक्कीवर नऊ इंच किंवा तीन इंच एक सहा इंच पिरामिड ठेवावा. अधिक माहितीकरिता जवळील श्री स्वामी समर्थ सेवा दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात संपर्क करावा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.